तर आजचा आपला विषय आहे विज्ञान घटक ऊर्जा, ऊर्जा व कार्य. विद्यार्थ्यांनो, आपल्याला ऊर्जा आणि कार्य या घटकाविषयी माहिती आहे. जसं की आपण एखादं कार्य करण्यासाठी आपल्याला ऊर्जा लागते. ऊर्जा नसल्यास आपण कोणतेही कार्य करू शकतो का?
नाही.
कार्य करण्यासाठी ऊर्जा ही लागतेच. समोरच्या आकृतीचे निरीक्षण करा व त्यात काय दिसते ते मला सांगा.
रिफ्लेक्शन.
हां, राईट. ध्वनी किंवा आवाज. आपल्याला एखादा ध्वनी करायचा असलं तर त्यासाठी पण आपल्याला असं एखादं काहीतरी आवाज करायचा असेल तर त्यासाठी पण आपल्याला ऊर्जा लागते. जसं की आपण असं काहीतरी असा आवाज केला तरी पण आपल्याला ऊर्जा लागते. ध्वनी किंवा आवाज म्हणजे कानाला येऊ शकतो तो आविष्कार अशा व्यवहारिक व्याख्या देता येईल. ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची क्षमता. यात आपल्याला ह्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय हे जे याच्यातून आपण कशा कशातून ऊर्जा मिळवतो हे आपण या चित्रात दाखवलेलं आहे. जी प्रकाश, उष्णता, वीज, गती अशा अनेक स्वरूपात आढळते आणि सूर्य, पाणी, कोळसा, अणु यांसारख्या स्रोतांकडून मिळते. ऊर्जेचे प्रकार. पहिला आहे गतिज ऊर्जा, मीन्स कायनेटिक एनर्जी. गतीमुळे मिळणारी ऊर्जा म्हणजेच गतिज ऊर्जा. उदाहरणार्थ जसं की धावणारी गाडी. स्थितिज, त्याच्यानंतर आहे स्थितिज ऊर्जा, पोटेन्शियल एनर्जी, साठवलेली ऊर्जा. उदाहरणार्थ उंचावर ठेवलेला दगड. आणि तिसरा आहे इतर प्रकार ऊर्जेचे, जसं की रासायनिक ऊर्जा, अग्नी, बॅटरी, विद्युत ऊर्जा, वीज, उष्णता ऊर्जा, सूर्य प्रकाश, प्रकाश ऊर्जा. हे आहेत ऊर्जेचे प्रकार. जलविद्युत, अणुशक्ती केंद्र हे तुम्हाला चित्रावरून कळतच असतील. वायू ऊर्जा चक्रे, सौर ऊर्जा. हल्ली आपण सगळेच सौर ऊर्जेचा वापर करतो. सगळ्यांच्या शेतामध्ये आहेत ना सौर ऊर्जेचे पाईप, सौर ऊर्जेचे लावलेले, ते आपण बघतोच. त्यानंतर आपला पुढचा पॉईंट आहे ऊर्जेचे स्रोत. ऊर्जेचे दोन प्रकारचे स्रोत आहेत. एक आहे पारंपरिक आणि दुसरा आहे अपारंपरिक. तर त्यातला आपण पहिला अभ्यासूया पारंपरिक स्रोत. हे स्रोत मर्यादित आहेत व वापरानंतर पुन्हा तयार होण्यास वेळ लागतो. ऊर्जेचे पारंपरिक स्रोत जसे की कोळसा, तेल, नैसर्गिक वायू हे स्रोत कसे आहेत? मर्यादित आहेत आणि वापरानंतर पुन्हा तयार होण्यास त्यात वेळ लागतो. आपण पहिले बघायचो खूप कोळसा वगैरे होता आपल्याकडे, पण हल्ली आपल्याला कोळसा हा भेटत नाही किंवा मग आपल्याकडे नसतोच. त्याच्यानंतर दुसरं आहे अपारंपरिक स्रोत. हे स्रोत नैसर्गिकरित्या पुन्हा भरले जातात आणि पर्यावरणासाठी चांगले आहेत. अपारंपरिक स्रोत जे आहेत ते आहेत खालीलप्रमाणे: सौर ऊर्जा, सोलार एनर्जी, जे की आपण आता वापरतो. त्याचे स्पष्टीकरण, कार्य आणि ऊर्जांचे विश्लेषण, संकल्पनात्मक विश्लेषण. कार्य आणि ऊर्जा या संकल्पना भौतिकशास्त्रातील मूलभूत संकल्पना आहेत. कार्य म्हणजे लागू केलेल्या बलामुळे होणारे विस्थापन. ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची क्षमता. त्यामुळे कार्य आणि ऊर्जा एकमेकांशी अविभाज्यरित्या संबंधित आहेत. दुसरं आहे दैनंदिन जीवनाशी संबंध. विद्यार्थी रोजच्या वस्तू उचलणे, ढकलणे, चालणे, धावणे अशी कृती करतात. या सर्व क्रियामध्ये बल, विस्थापन, ऊर्जा यांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष अनुभव येतो. यामुळे या घटकाचे अध्यापन अनुभवाधारित करता येत आहेत. तिसरा आहे वैज्ञानिक दृष्टिकोन. सर्वसाधारण भाषेत केलेले काम आणि भौतिकशास्त्रीय कार्य यात फरक आहे. उदाहरणार्थ, स्थिर भिंतीला जोर लावला तर विस्थापन नसल्यामुळे भौतिकशास्त्रीय कार्य होत नाही. चौथा आहे ऊर्जा रूपांतराचे विश्लेषण. आघाते रासायनिक ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, पाणी, वारा, वीज यांद्वारे ऊर्जेचे विविध रूपांतर घडते. यामुळे ऊर्जा नष्ट न होता एका रूपातून दुसऱ्या रूपात कशी बदलते हे स्पष्ट होते. त्यानंतर आपण बघूयात कार्य. कार्य, वर्क. जेव्हा एखाद्या वस्तूवर बल लावले जाते आणि त्या बलाच्या दिशेने वस्तूचे विस्थापन होते, तेव्हा त्याला कार्य असे म्हणतात. कार्याचे सूत्र आहे बल गुणिले विस्थापन. उदाहरणार्थ, एक पुस्तक उचलले तर तुम्ही कार्य केले, पण भिंत ढकलून ही हलत नाही तर तुम्ही कार्य केले नाही, कारण विस्थापन झाले होते. कार्य आणि ऊर्जा यांचा संबंध. तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकसारख्या क्षमतेचे धावू शकता का व खेळू शकता का? नाही ना. प्रत्येकाची क्षमता वेगवेगळी असते व प्रत्येकाचे कार्य ऊर्जा ही वेगवेगळी असते.